वंचित बहुजन विकास आघाडीच्या विजयी उमेदवाराची यादी. नागपूरमध्ये वाडी नगर परिषदेत सुनीता मेश्राम, शीतल नंदागवळी आणि राजेश जंगले विजयी. कणकवली नगरपंचायत निवडणूक वंचित बहुजन आघाडीचे सत्यशोधक सेक्युलर फ्रंट महाराष्ट्र उमेदवार लुकेश कांबळे विजयी. वाडी नगर परिषदेत राजेश जंगले यांचा विजय. या ठिकाणी आणखी चार उमेदवार विजयी. घाटंजी नगर परिषद पोटनिवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार पायल संगपाल कांबळे यांचा विजय. बुलढाणा जळगाव जामोद नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक ब मधून डॉक्टर मोहम्मद सलीम मोहम्मद सबीर विजयी. शेगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत सीमा गोवे यांचा विजय. जामखेड नगर परिषदेत संगीता भालेराव यांचा दणदणीत विजय. अकोट प्रभाग क्रमांक नऊच्या पोटनिवडणुकीत इम्रान खान पठाण यांचा विजय. बाळापूर नगर परिषदेवर वंचित बहुजन आघाडीचे दहा उमेदवार विजयी. नांदेड कंधार नगर परिषदेत दिलीप संताराम देशमुख विजयी. देवळाली प्रवरात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष चोळके विजयी. हिवरखेड नगर परिषदेत सुविता सुनील इंगळे यांचा विजय. बार्शी टाकळी नगर परिषद प्रभाग क्रमांक सोळामधून शेख साबीर शेख अमीन विजयी. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगर परिषदेत जयश्री दुर्योधन यांचा नगरसेवकपदी विजय. अक्कलकोट नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरामधून वंचितच्या उमेदवार प्रियंका बडीखांबे या विजयी. अहिल्यानगर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष चोळके विजयी. वंचित बहुजन आघाडी संगमनेर सेवा समिती पुरस्कृत प्रभाग क्रमांक नऊमधील अमजद खान उमर खान पठाण आणि विजया जयराम गुंजाळ विजयी. मूर्तिजापूर नगर परिषदेत प्रभाग क्रमांक दोन उमेदवार शशिकला सोळके विजयी. यवतमाळ नगर परिषदेत उमेदवार आनंद गायकवाड विजयी. कर्जत जामखेड नगर परिषदेमध्ये ॲडव्होकेट अरुण जाधव विजयी. भद्रावती नगर परिषदेत नाकी संतोष रामटेके सलग विजयी.